आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
परिषद शाळा नंबर एक दिघंची. जिल्हा परिषद शाळा नंबर एक दिघंची, राज्य मॉडेल स्कूल. सर्व सोयींनी युक्त प्रशस्त इमारत व निसर्गरम्य परिसर असलेली स्वच्छ व सुंदर आदर्श शाळा. खेळासाठी प्रशस्त क्रीडांगण व विविध खेळांसाठी समृद्ध क्रीडा साहित्य, सुसज्ज अद्ययावत वंडर लॅब आणि समृद्ध ग्रंथालय, सुसज्ज संगणक कक्ष व प्रत्येक वर्गामध्ये ई लर्निंगची सुविधा, प्रशिक्षित तज्ज्ञ, अनुभवी व शासकीय यादीतून निवड झालेला उपक्रमशील शिक्षक वृंद. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वार्षिक स्नेहसंमेलन, विविध गुणदर्शन कार्यक्रम, प्रत्येक वर्गासाठी स्वतंत्र पालक मेळाव्याचे संयोजन, आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करीत असलेली खान अकॅडमी.
खळखळ वाहे नदी निळी आणि खुळखुळणारा वारा. आशा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा वारा.
स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, विविध शालेय उपक्रम, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक वृंद, आधुनिक तंत्रज्ञानाचा शिक्षणात वापर. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात आटपाडी तालुक्यात सलग दोन वर्ष प्रथम क्रमांक. तर मग आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश.
भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.